नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विलास भुजबळ आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपला चॅनल Maay Baap Sahyadri. या भागात आपण आपल्या मराठ्यांच्या किंवा हिंदूंच्या भळभळणारी जी जखम म्हणतो, म्हणजेच आपले परमपूज्य धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान मासात त्यांना औरंग्याने कुठे पकडले आणि कशा पद्धतीने त्यांना नेण्यात आले याची माहिती घेणार आहोत. तर त्यातीलच हा आपला पहिला भाग म्हणजे आपण धर्मवीरगड याची माहिती घेणार आहोत. धर्मवीरगड म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने पावन अशी ही भूमी. आज या धर्मवीरगडाला खूप लोक भेट देतात, परंतु त्याचा नक्की इतिहास काय आहे हे आज आपण जाणून घेऊयात. संपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धर्मवीरगड उर्फ bahadurgad उर्फ पांडे पेडगावचा किल्ला. या किल्ल्याला भेट द्यायला आपल्याला पुण्याहून दौंड मार्गे पांडे पेडगावात डायरेक्टली जाता येते. हा भुईकोट किल्ला असल्याने सर्व आबालवृद्ध येथे जाऊ शकतात. डायरेक्टली हा गावाच्याच परिसरात हा किल्ला असल्याने किंबहुना संपूर्ण गाव या किल्ल्याच्या परिसरात आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे येथे बाईक, कार सगळ्या गोष्टी जाऊ शकतात आणि अतिशय प्राचीन मंदिरं, तसंच येथे असणारा इतिहास आणि मागे असणारं भीमा नदीचं एक प्रमुख खोरं आपण या गडभेटीत पाहू शकतो. छत्रपती संभाजी महाराजांशी निगडीत असणाऱ्या या इतिहासाची आज आपण व्यवस्थितपणे माहिती घेऊया. 11व्या शतकात मेहमूद गझनीने सुजलाम सुफलाम आणि सर्व गुण संपन्न असणाऱ्या या भारतभूमीवर परकीय पहिले आक्रमण केले आणि यानंतर 600 वर्ष या भारतभूमीने फक्त अत्याचार आणि अन्यायच सहन केला.
विशेषतः येथील हिंदू समाजाने खूप अन्याय भोगला, परंतु परमपूज्य छत्रपती शिवाजी महाराज यांनी 16व्या शतकाला स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवून या अन्यायाला वाचा फोडली आणि आपल्या येथील माता भगिनींना, आबालवृद्धांना हक्काचं स्वराज्य, स्वधर्माचं स्वराज्य मिळवून दिलं. छत्रपती शिवरायांच्या निधनानंतर औरंगजेब हा सर्व शक्तीनिशी दक्षिणेत उतरला, परंतु शिवरायांच्या छाव्याने अर्थातच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी एका वेळेस नऊ नऊ बलाढ्य शाह्यांशी लढाई देऊन हे स्वराज्य अबाधित राखण्याचं काम केलं. परंतु संगमेश्वराहून औरंगजेब जिथं आहे त्या bahadurgad उर्फ सध्याच्या धर्मवीर गडावर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे परममित्र कवी कलश यांना आणण्यात आले आणि येथून सुरुवात झाली ती त्यांच्या अमानुष छळाला. परंतु मराठ्यांचे स्वाभिमान, शिवछत्रपतींची आन बान शान राखणारे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनी औरंगजेबाच्या सर्व मागण्या म्हणजेच किल्ले, संपत्ती या धुडकावून लावून स्वराज्य अबाधित ठेवणे हे आपले परमकर्तव्य समजले आणि औरंग्याला काहीही दिले नाही. या घटनेत संभाजी महाराजांना औरंगजेबाने खूप डिवचण्याचा प्रयत्न केला, परंतु छत्रपती संभाजी महाराज हे कायमच आपल्या स्वराज्य आणि स्वधर्माशी बांधील राहिले आणि त्यांनी औरंग्याच्या कुठल्याही मागणीला भीक घातली नाही. आणि औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना येथेच हलहल करून मारण्याचा आदेश दिला. छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांना औरंगजेबाच्या दरबारात या किल्ल्यावर या ठिकाणी आणण्यात आले आणि तिथून खरी सुरुवात झाली ती मराठ्यांचा अंगार काय आहे हे संपूर्ण मुघलशाहीला छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिले.
छत्रपती संभाजी महाराजांना बंदिस्त करून ज्यावेळेस औरंग्याच्या दरबारात आणण्यात आले, हा औरंगजेबाचा दरबार. याच दरबारात औरंगजेब येथे बसला होता आणि त्याला वाटलं मराठ्यांचा छत्रपती.
छत्रपती शिवरायांचा पुत्र आपण येथे आपल्या इथे पकडून आणलेला आहे, त्याला कमीपणा कसा दाखवता येईल यासाठी औरंगजेब प्रयत्नशील होता.
पण संभाजी महाराजांनी औरंगजेबाला पाहताच आपले प्रिय मित्र कवी कलश यांना विचारले, कविराज, तुम्हाला या प्रसंगावरनं काही कविता सुचते का? तर कविराज म्हणतात, यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवि छवि लखत ही खद्योत होत बजरंग, त्यो तव तेज निहार के तखत त्यजत औरंग.
म्हणजेच कविराज म्हणतात, रावणरूपी औरंग्याच्या दरबारात ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना आणण्यात आले त्यावेळेस त्यांचे रूप हे रावणाच्या दरबारात आलेल्या शेंदूर फासलेल्या हनुमंताप्रमाणे भासत होते. आणि त्यांचे हे रूप पाहून जसा काजवा देखील सूर्याच्या उगमाच्या वेळेस सूर्याचे रूप पाहून निस्तेज होतोस, तसाच हा औरंगजेब देखील छत्रपती संभाजी महाराजांचे तेजस्वी रूप पाहून निस्तेज झाला व गुडघे टेकून त्याने सिंहासनाचा त्याग केला आणि आपले परमपूज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झाला. काय म्हणावं या प्रसंगाला. आणि कविराजांना या मरणाच्या दारात असून देखील असे सुचलेले कवन म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची ही त्यांच्या छाव्याला आणि आपल्या सर्व सरदारांना, मावळ्यांना असलेली शिकवण काय असेल याचा फक्त आपण विचार करू शकतो. संभाजी महाराजांनी औरंगजेबाने ज्या ज्या मागण्या केल्या त्या कुठल्याच मागणीला भीक घातली नाही आणि संभाजी महाराजांना आणि कवी कलशांना याच कारणामुळे हाल हाल करून मारण्याचे आदेश औरंगजेबाने त्याच्या सरदारांना दिले. परंतु या अत्याचारापेक्षा स्वराज्य धर्म हा मोठा आहे हे छत्रपती शिवरायांची शिकवण प्रमाण मानून छत्रपती संभाजी महाराजांनी ते सर्व अत्याचार सहन केले, परंतु आपला धर्म, आपले स्वराज्य हे औरंग्याच्या हवाली केले नाही. यातून आपल्याला आपला मराठी बाणा आणि कणा हा किती कणखर होता, छत्रपती शिवरायांची शिकवण ही किती मजबूत होती आणि आपलं आपल्या धर्मावरचं असणारं प्रेम हे किती अबाधित होतं हे या प्रसंगातनं दिसतं. भलेही संभाजी महाराजांना येथे प्राणार्पण करावे लागले, परंतु येत्या काहीच वर्षात मराठ्यांनी औरंगजेबाच्या याच मुघलांचे जीवन सळो की पळो करून सोडले. या मुघलांना मराठ्यांच्या शिवाय श्वास घेणेही कठीण झाले आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा बदला अशा पद्धतीने मराठ्यांनी घेतला. ज्यावेळेस महाराजांना मारण्यात आले त्यावेळेस एक एक गवताचे पाते हे भाल्याच्या पात्या इतकेच प्रखर झाले. एक एक रक्ताचा कण हा एक एक संभाजी घेऊनच जन्माला आला आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाने प्रेरित होऊन मराठ्यांनी औरंग्याचे जगणे हराम केले
आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या या हत्येचा बदला घेतला. छत्रपती संभाजी महाराजांना मानाचे विनम्र अभिवादन. जय शिवराय, जय शंभू महाराज.